Chalisgaon trauma care centre येथे मोबाईल चोरीचा प्रकार दिनांक 16 शनिवार रोजी उघडकीस आला. उपचारासाठी आलेल्या रिक्षा चालकाच्या रिक्षातून एका महिलेने मोबाईल चोरल्याचा प्रकार सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये कैद झालाय. सविस्तर माहिती अशी की रिक्षा चालक स्वप्नील पुंडलिक चौधरी, राहणार चौधरीवाडा, उपचारासाठी रिक्षा थांबवून ट्रामा केअर सेंटरमध्ये गेले होते. त्याचवेळी रिक्षात कोणी नसल्याचा फायदा घेत एका महिलेने रिक्षात प्रवेश करून मोबाईल चोरी केला. हा सर्व प्रकार सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये स्पष्टपणे दिसून आलाय. हा प्रकार लक्षात येताच रिक्षा चालकाने या महिलेचा शोध घेतला असता ही महिला तालुक्यातील करगाव येथील असल्याचे रिक्षा चालकाने सांगितले आहे. तिच्याकडून मोबाईल मागितला असता मी असा कुठलाही प्रकारचा मोबाईल चोरला नसल्याचे तिने सांगितले. मात्र रिक्षा चालकांकडून मोबाईलचे बिल हरवल्यामुळे रिक्षा चालकाने पोलिसात तक्रार नोंदविली नसल्याचे सांगितले. या परिसरातील अनेक अशा चोरीच्या घटना घडल्याने लोकांनी सांगितले म्हणून आता पोलीस या घटनेची काय दखल घेतील याकडे नागरिकांचे लक्ष लागून आहे. Anand Gangurde, India Sting news, Chalisgaon.